Navratra उत्सव सुरू आहे. ठिकठिकाणी देवीची पूजा अर्चना मोठ्या उत्साहात केली जात आहे. उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ येथे मोठ्या उत्साहात देवीचे आगमन करण्यात आले. मागील सत्तावीस वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा अजूनही येथे जोपासली जाते. हे मंडळ या नवरात्र उत्सवाला अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करते. माजी नगरसेवक मनोज भुजबळ यांनी या देवीचे दर्शन घेऊन माध्यमांशी संवाद साधला. मंडळाचे अध्यक्ष राकेश भुजबळ, त्याचबरोबर ज्येष्ठ सल्लागार प्रशांत फुलपगारे आणि महिला परिवार हे मोठ्या उत्साहात दहा दिवस देवीची पूजा अर्चना करतात. यावेळी आमदार विक्रम पाटील यांची उपस्थिती लाभली. आमदार विक्रम पाटील यांनी मनोज भुजबळ यांच्या उपक्रमाचे कौतुक केले व समस्त नागरिकांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या नऊ दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अष्टमीच्या दिवशी येथे हवन होम करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या वेळी महिला त्याचबरोबर लहान मुलांना बक्षीस देखील दिली जातात. या बक्षिसांमध्ये लकी ड्रॉ काढून gold coin, silver coin, Paithani अशा प्रकारची बक्षिसे दिली जातात.
निश्चितच गेली सत्तावीस वर्ष उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ हे समाजासाठी विविध उपक्रम अ, करत असा का- आलेले आहे आणि त्यामध्ये नवरात्र उत्सव हा एक अ, अतिशय दहा दिवस श्रद्धे श्रद्धेने अ, केला जाणारा उत्सव आहे. आणि यामध्ये उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ तर त्यामध्ये त्याचे अध्यक्ष राकेशजी भुजबळ असतील, आमचे अ, ज्येष्ठ सल्लागार प्रशांत फुलपगार असतील, सोनवणे काका असतील आणि बरेचसे जण असे कार्य म- त्यात कार्यकर्ते आहेत, महिला भगिनी आहेत आणि सगळे मिळून अति उत्साहात अ, हा प- कार्यक्रम साजरा करतात. मग पोदी ग्रामस्थ असतील, माझे त्यानं सेक्टर पंधरा सोळा पंधरा ए अ, या सगळ्यातले जे रहिवासी आहेत असे सगळे मिळून आनंद उत्सव साजरा करतात. या आनंदोत्सव साजरा कर- करत असताना प्रत्येक दिवशी विविधतेने क- नटलेला असा कार्यक्रम केला जातो. तर आज अष्टमीचा होम होता, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी हवनामध्ये स- सहभाग घेतला. त्याचबरोबर प- प- मागच्या परवाच दिवशी गुरुवारी अ, म- स- भोंडला होता, शनिवारी भोंडला होता आणि त्यासाठी चेंबूरहून येणारे एक पथक आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या प्रकारे भोंडला खेळला गेला. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर अ, रोजच्या रोज म्हणजे लहान लहानातल्या लहान बालकापासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत, वय- वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना काही ना काहीतरी बक्षीस खेळताना मिळालं पाहिजे या हेतूने एक का मंडळ कार्य करत आहे. आणि त्याचबरोबर अ, तीन अ, म्हणजे लकी ड्रॉ काढून तीन त्यामध्ये पैठण्या, एक आजपासून सिल्वर कॉईन आणि रोजचं एक गोल्ड कॉईन असं दहा दिवस दिलं जातं. हा एक लोकांचा उत्सव वाढवण्यासाठी उत्- उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ काम करत आलेलं आहे आणि निश्चित सगळेजण यामध्ये उत्साहाने भाग घेऊन हा कार्यक्रम आपला स्वतःचा कुटुंबाचा असल्यासारखं, म्हणजे सगळे नवीन पनवेलचे रहिवासी असतील, पोदी ग्रामस्थ असतील, एक माझं कुटुंब हे उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ असं समजून काम करत आहे आणि खेळत असतं. नाही, वाढलेला आहे सोन्याचा भाव तो बरोबर आहे, परंतु एक आम्ही हा जवळजवळ गोल्ड कॉईन हा दहा वर्षापासून देतोय. म्हणजे ज्यावेळी सोनं अगदी अं, मला वाटतं काहीतरी दहा पंधरा हजारापासूनचे होतं, सतरा हजाराचा भाव होता तिथपासून ते आता जवळजवळ लाखाच्या पुढे गेले, तरी सुद्धा आम्ही देण्याचा जी प्रथा आहे ती ठेवले. आमचे मित्र गोविंदभाई यांनी आजपासून सिल्वर कॉईन द्यायची हे केलेत, म्हणजे आमचे आणि गोल्ड कॉईनचे शेखर भुजबळ आमचे बंधू आहेत, ते उत्साहाने अं, हा उपक्रम राबवतात आणि लोकांना काहीतरी जावं, सोन्यासारखा दिवस सोनं वाटप करतो आपण त्या दिवशी चापट्याची पानं, पण आम्ही ऍक्च्युली सोनं देण्याचा प्रयत्न करतो आणि मंडळ असा उपक्रम राबवत राहत कायमच राबवत राहील. म्हणजे सोनं किती महाग झालं, चांदी किती महाग झालं तरी आमचा नित्यनियम वर्षानुवर्ष चालत राहील.
पण त्यानंतर मात्र ते सातत्य टिकू शकत नाही, कारण जनसेवेची भावना त्यात कुठेतरी कमी पडते. एखादा उपक्रम सुरू करणं सोपं असतं, पण त्याचं सातत्य टिकवणं खूप अवघड असतं. सत्तावीस सत्तावीस वर्ष जेव्हा एक उपक्रम टिकतो तेव्हा जनसामान्यांसाठी मला काहीतरी करायचं आहे ही भावना हृदयात असावी लागते. ती भावना मनोजजी भुजबळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनात आहे, त्यासाठी आपण त्यांचे टाळ्या वाजून कौतुक केलं पाहिजे. सत्तावीस वर्ष जनसेवेचा वसा घेऊन ही मंडळी काम करतायत. संपूर्ण भुजबळ परिवार मी माझ्या लहानपणापासून बघतोय की जनसामान्य कायम त्यांच्या हृदयात राहिलेली आहे आणि त्यामुळे जनतेने सुद्धा तितकाच भरभरून प्रेम या परिवारावरती केलेला आहे. म्हणजे पनवेल महापालिकेत नगरसेवक म्हणून काम करताना भुजबळ साहेब माझे त्या काळी सहकारी सभागृहामध्ये होते. मी त्या ठिकाणी आवर्जून सांगावं असं मला वाटतं की त्या सभागृहामध्ये मला जनतेसाठी काहीतरी करायचं आहे हा भाव कोणाच्या मनात असेल आणि जर का जनतेचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यामध्ये जर का आपल्याला रँकिंग द्यायची वेळ आली तर पहिल्या तीन नगरसेवकांमध्ये ज्यांचं नाव घ्यावं लागेल ते नाव म्हणजे ॲडव्होकेट मनोज भुजबळ आहे. आणि त्यामुळे जनतेच्या मनामध्ये त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. सातत्याने मी माझ्या प्रभागासाठी काय करू शकतो, मी माझ्या पनवेलकरांसाठी काय करू शकतो, नगरसेवक म्हणून मी काम करीनच, पण मी ॲडव्होकेट आहे, मी बार काउन्सिलचा अध्यक्ष आहे, त्या माध्यमातून मी जनसामान्यांच्या कसा उपयोगी पडीन ही सुद्धा भावना कायम मी त्यांच्या हृदयात बघितलेली आहे. त्यामुळे मनोज भुजबळजी, आपण जो जनसेवेचा वसा घेऊन काम करताय, आई जगदंबा, आई दुर्गा माता, आई एकविरा आपल्याला अधिकाधिक ताकद देवो, आपल्या सगळ्या या समाजासाठीच्या आणि राजकीय इच्छा आकांक्षा ताकदीनं पूर्ण हो ही प्रार्थना मी आई जगदंबेचरणी आज करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या मंचावरून एवढंच सांगेन की कालपर्यंतचा पनवेल महापालिकेतला एक नगरसेवक आता आपल्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळे, भुजबळ साहेब आपल्यासारख्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळेच केवळ घडू शकलं की विक्रांत पाटील आज महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार झालेला आहे. भुजबळ साहेब, आपण सगळे मिळून जनसामान्यांच्या, नागरिकांच्या सगळ्यांच्या बरोबर एक परिवार म्हणून काम करून जे जे प्रश्न या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत येतील ते सोडवण्यासाठी ताकदीनं आपण प्रामाणिक प्रयत्न करू.
एवढंच या निमित्तानं सांगतो. आमच्या ॲडव्होकेट साहेबांनी जे प्रश्न सभागृहात मांडलेले आपल्याला सांगितले, पण एक प्रश्न राहिला जो थेट आपल्याला या सगळ्या नागरिकांशी कनेक्टेड आहे. साधारण सेक्टर एक पासून सेक्टर सोळा पर्यंत सिडकोच्या जागेवरती ज्या बिल्डिंग झाल्या, पूर्वी बंगलो प्लॉट होते, त्या बंगलो प्लॉटचं प्लॅनिंग सिडकोने बदललं, तिथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या राहिल्या. आज जेव्हा तुम्ही रिडेव्हलपमेंटची परमिशन मागायला जाता, सिडको सांगते परमिशन देणार नाही, बंगल्यासाठी परमिशन होते, आता रिडेव्हलपमेंट करायची ना बंगलेच बांधा, या रहिवाशांचं काय करायचं, उत्तर नाही. हा प्रश्न तयार झाला होता. पण हा सुद्धा विषय सभागृहात आपण मांडला आणि त्यांना सांगितलं की आपण सीसी दिले, आपण ओसी दिले, आमचे नागरिक कष्टाचा पैसा देऊन त्या ठिकाणी राहतायत, चोरीचा पैसा नाहीये, त्यामुळे यांना न्याय मिळवून द्यावा लागेल आणि तुम्हाला यांना विना मोबदला नवीन रिडेव्हलपमेंटसाठी मान्यता द्यावी लागेल. हा सुद्धा विषय आपण मार्गी लावण्याच्या टप्प्यावरती आलेलो आहे आणि लवकरच त्याचा जी आर आपण काढून सिडकोकडनं मान्यता मिळवून घेऊ अशी स्थिती आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या पुढच्या काळात सुद्धा जे जे विषय आपल्यापर्यंत येतील ते सोडवण्यासाठी प्रयत्न करू, एवढंच सांगतो. नवरात्रीच्या पावन पर्वाच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण पाहतोय नवरात्र उत्सव नऊ दिवसाचा, नवे ते दहा दिवसाचा झाला आणि अकराव्या दिवशी दसरा येतो. अतिशय सुंदर अ, वातावरणामध्ये नवरात्र उत्सव साजरा झालेला आहे. आणि या सर्व आता येणारा दसरा म्हणजे आ- विजयादशमीचा सर्व भाविकांना, सर्व रहिवाशांना आणि माझ्या परिसरातल्या, माझ्या वार्डातल्या सर्व जनतेला दसऱ्याच्या या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, त्याचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा दसरा हे वर्ष खूप सुख समृद्धीचे आनंदाचं जावो ही ईश्वर चरणी, देवी मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आपल्या रहिवाशांना हे वर्ष सुखाचं जाईल एवढीच अपेक्षा करतो. Thank you very much.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.